पुणे शहराची शांत हवा एका भीषण रहस्याने घेरली होती. कोणालाही कल्पना नव्हती की एका साध्या तक्रारीतून पुढे अशी भीषण थरकाप उडवणारी घटना उघडकीस येणार आहे. पुण्यातील भारतीय विद्यापीठात एक तक्रार आली की दोन्ही भावांपैकी एक भाऊ गेल्या दोन दिवसांपासून बेपत्ता झालाय, त्याचा काहीही संपर्क होत नाही. तेव्हा भारतीय विद्यापीठ पोलिसांनी बेपत्ताची नोंद करून घेतली आणि तपास करायला सुरुवात झाली. पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने शोधकार्य सुरू केले. सीसीटीव्ही फुटेज तपासले, ज्या ठिकाणी कामाला होता त्या ठिकाणची माहिती घेतली आणि कोणालाही कळणार नाही अशा पद्धतीने तपास कार्य सुरू ठेवले होते. पोलीस प्रत्येक गोष्टीचा बारकाईने तपास करत होते. कामावर गेलेला तरुण अचानक गायब कसा काय होऊ शकतो? एकतर तो शहर सोडून गेला असेल, नाहीतर त्याचे काहीतरी बरे वाईट झालेले असेल. पोलिसांनी तर सर्व बाजूंनी तपास केला होता, त्याचे कोणाबरोबर भांडणसुद्धा नव्हते. अशा प्रकारे सुरू झालेला तपास अखेर एका डोंगराच्या दिशेने गेला आणि समोर आला बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह. डोंगराच्या एका कपारीत त्या तरुणाचा मृतदेह सापडल्यानंतर हा खूनच असल्याची खात्री पोलिसांना पटली होती. मात्र हा खून कोणी आणि कशासाठी केला याचा पोलिसांना शोध घ्यावा लागणार होता. त्यानुसार पोलिसांनी मयताच्या भावाला मृतदेह सापडल्याची माहिती दिली आणि तक्रार देणाऱ्या भावाने तो मृतदेह घेऊन त्याचे अंतिम संस्कारही पार पडले. पण जेव्हा पोलिसांना काही गोष्टी खटकल्या तेव्हा त्यांनी भावाकडेच तपासाची दिशा फिरवली आणि उघड झालं हत्या करण्यामागील सत्य कारण. तर मित्रांनो, खरोखरच अशी वेळ कोणावरही येऊ नये, पण कलियुग आले आहे असे म्हणतात ते काही अयोग्य नाही. कारण नातेगोते हे सर्व लोक विसरून चालले आहेत. आपल्या मनात काय आहे ते पूर्ण करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती पुढे जात आहे, पण त्यातून काय नुकसान होत आहे ते आपल्याला प्रत्येक घटनेत दिसून येत आहे. आजची घटना देखील अशाच प्रकारची आहे. तर जाणून घेऊया की भावानेच भावाला का संपवलं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन घटनेचे नोटिफिकेशन येईल. मित्रांनो, अजय पंडित वय तेवीस वर्ष आणि त्याचा भाऊ अक्षय पंडित वय पस्तीस वर्ष, हे दोघेही मूळ झारखंड राज्यातील. मात्र गेल्या काही वर्षांपासून हे दोघेही पुणे शहरातील कात्रजच्या खोबडेनगर परिसरात राहत होते. दोघेही पुणे शहरात मजुरीचे काम करत होते. सुरुवातीला हे दोघे भाऊ हे पुणे शहरात आले होते. मात्र दोन वर्षांपूर्वी अक्षय पंडित याने जेवणाच्या अडचणी वाढू लागल्यामुळे त्याच्या पत्नीला पुणे या ठिकाणी आणायचे ठरविले. पत्नीला जर आणले तर दोघाही भावाच्या जेवणाच्या अडचणी सुटतील आणि कामावर लक्ष देता येईल असा काही विचार अक्षय याने केला आणि त्याची पत्नी काजल हिला घेऊन तो पुण्यात आला. पुण्यातील कात्रज परिसरातच त्याने पुन्हा रूम बदलून थोडी मोठी रूम केली, त्यामुळे तिघांना त्या ठिकाणी राहणे शक्य होते. पण यामध्ये अडचणी अशा सुरू झाल्या की जेवणाची तर सोय गाली लागली होती, पण रात्री झोपण्याच्या अडचणी येऊ लागल्या. त्यामुळे अजय याने रात्रपाळी नोकरी करायचे ठरविले. त्यानुसार पुण्यातील अजय कन्स्ट्रक्शन परिसरात अजयाला रात्रीचे काम मिळाले. आता दोघांचा या मार्ग सुरळीत झाला होता. सकाळी अक्षय हा कामावर जायचा तर अजय हा रात्री कामावर जायचा. त्यामुळे रात्री पतीबरोबर असलेली काजल ही दिवसा अजयाला की त्याची काळजी घेऊ लागली. दिवसभर अजय हा घरी थांबलेला असायचा.
मात्र यामध्ये घोळ असा झाला की काजल हिला पूर्वीपासूनच अजय हा आवडत होता. त्याविषयी तिने अजयाला बोलूनसुद्धा सांगितले होते. जेव्हा काजलचे लग्न झाले होते तेव्हाच काजल हिने अजय तू माझ्याबरोबर लग्न करायला पाहिजे होते असे म्हणत होती. पण अजय हा सर्व गोष्टी हसण्यावर घेऊन जात होता. तुम्ही माझ्याच घरात आलेले आहेत, त्यामुळे माझ्याशी लग्न केले असे समजा, म्हणून अजय हा काजलबरोबर थट्टा मस्करी करायचा. परंतु तेच जुने दिवस आता काजलच्या मनात येऊ लागले होते. पती अक्षय हा रात्री जरी काजलबरोबर असला तरी तिला अजयबरोबर राहण्याची इच्छा होती. काही महिन्यांचा कालावधी निघून गेल्यानंतर काजल ही अजयबरोबर पतीसारखंच वागू लागली. परंतु अजय याच्या डोक्यात काहीच विषय नव्हता. तो रात्री कामाला जायचा आणि सकाळी घरी परत यायचा. कधीकधी तर तो साईटवरच थांबायचा. जसजसा काळ निघून जाऊ लागला तसतसा अजय आणि काजल यांच्यातील संपर्क वेगळ्या दिशेने जाऊ लागला होता. काजल ही रोज सकाळी पतीला कामावर पाठवले की अजयाची वाट पाहू लागली. त्याच्यावर प्रेम केल्याचं दाखवू लागली, पण अंग चोरणारा अजय हा काजलच्या तावडीत सापडलाच. ज्या गोष्टीची अजयला भीती होती तीच गोष्ट त्याच्या आयुष्यात आली होती. आपण दिवसभर घरी असतो, काजल भाभी पण घरी असते, त्यामुळे दोघांमध्ये एवढी जवळीकता वाढली की दोघांमध्ये प्रेम सुरू झाले. प्रेम सुरू झाल्यानंतर काजल आणि अजय यांचे तर सुरळीत सुरूच झाले होते, पण या सर्व गोष्टीची अक्षयाला काहीच माहिती नव्हती. शेवटी भाऊ आहे, त्यामुळे त्याचा पत्नी आणि भावावर विश्वास होता. पण त्याच विश्वासाला तडा जायला सुरुवात झाली होती. जेव्हा अक्षय घरी यायचा तेव्हा काजल ही त्याच्याबरोबरही चांगली वागायची. अजयाला संशय येणार नाही अशा पद्धतीने अजय आणि काजल यांचे वागणे सुरू झाले होते. पण जवळपास तीन चार महिने हे दोघांचे प्रेमसंबंध सुरूच झालेले होते. मात्र आता त्याच्या पुढची बैरी दोघांनी गाठली होती. काजल ही रात्री पतीबरोबर संबंध करताना टाळू लागली. तेव्हा अक्षय याने काही दिवस पत्नीच्या म्हणण्याप्रमाणे त्याचे ऐकले. पण एक महिना झाला तरी काजल ही जवळ झोपून देत नाही, तेव्हा त्याच्या डोक्यात वेगळा संशय येण्यास सुरुवात झाली आणि त्याने एक दिवस याचा शोध घ्यायचे ठरविले. त्यानुसार अक्षय हा मध्यरात्रीच उठला आणि त्याने पत्नी काजलचा मोबाईल चेक केला. तेव्हा त्याला धक्काच बसला, कारण त्या मोबाईलमध्ये काजल आणि अजयचे अश्लील चॅटिंग त्याला दिसून आले. ते पाहताच अक्षयाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यावेळी तो पत्नीला काहीच बोलला नाही, पण अक्षय याने तिचा मोबाईल पाहिला आहे आणि त्यामधील चॅटिंगसुद्धा पाहिली आहे हे जेव्हा अजयला फोन करून सांगितले तेव्हा अजय हा घरीच आला नाही. आता आपल्याला भाऊ सोडणार नाही हे त्याच्या लक्षात आले होते. त्यामुळे तो एका साईटवरून दुसऱ्या साईटवर लपू लागला. दोन दिवस अक्षय हा त्याचा शोध घेत होता. अखेर अजय हा शेवटच्याच अजय कन्स्ट्रक्शन साईटवर असल्याची माहिती अक्षयाला झाल्यानंतर त्याने त्याचा शोध घेतला, पण त्या ठिकाणून का पळून गेला? अखेर एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी अक्षयाने रात्रीच अजयला गाठलं आणि त्याच ठिकाणीच त्याची धारधार शस्त्राने हत्या केली. हत्या केल्यानंतर साईटवर कोणीच नाही याचा अंदाज घेऊन अक्षय याने अजयाचा मृतदेह कात्रज घाटातील डोंगराच्या कपारीत फेकून दिला आणि रात्री घरी येऊन थांबला. मात्र सकाळी जेव्हा पत्नीने अजय दोन तीन दिवस झाले आला नाही याची विचारणा केली तेव्हा मी पोलिसात जाऊन तक्रार करतो असे म्हणून अक्षय हा भारती विद्यापीठ पोलिसात गेला. त्या ठिकाणी अजय पंडित हा गेल्या तीन दिवसांपासून घरी आला नसल्याचे सांगितले तेव्हा पोलिसांनी शोध सुरू केला आणि समोर आले भावाने केलेले सत्यकांड.
जो काही प्रकार झाला होता तो प्रकार कशामुळे झाला हे सुद्धा अक्षयाने पोलिसांना सांगितले. परंतु यामध्ये दोघंही दोषी होते. काजल हिने जर अजयला तिच्या जवळ घेतलं नसतं अथवा प्रेम केले नसते तर आज अजय जिवंत दिसला असता. पण नियतीने अजयच्या कर्माची फळ त्याला दिली. आता काजल हिच्यावर एकटं राहण्याची वेळ आली. या घटनेबद्दल तुमचे मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर हा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि आपल्या ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा.